अखिल भारतीय मराठा महासंघाचा भाजप महायुतीला जाहीर पाठिंबा. सांगलीत संजय काकांना निवडून आणणार, मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी केली घोषणा. या प्रसंगी राष्ट्रीय महासंघाचे उपाध्यक्ष संतोष नानावटे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव गुनुगडे, संपर्क प्रमुख अनिल ताडगे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीप धंद्रे, मुंबई संपर्क प्रमुख अनिकेत मोरे, मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलासराव दे देसाई, सांगली जिल्हा अध्यक्ष अमरसिंह पाटील, महापालिका क्षेत्रप्रमुख विजय धुमाळ, सांगली जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोडग, मिरज शहर अध्यक्ष दादासो पाटील, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पूजा जाधव, महिला उपजिल्हाध्यक्षा वैशाली भोसले, मिरज तालुका प्रमुख नंदू शिंदे, पलूस तालुका प्रमुख सूरज भोसले, खानापूर तालुका प्रमुख सूरजकुमार पाटील, महिला सदस्या सुजाताताई पाटील, नीनाताई देसाई, गायत्री शिंदे, रुपाली पोळ, सानिका धुमाळ, राणी पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य बाबासाहेब जगताप आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Sangli Bulletinच्या संपादिका सौ गीतांजली पाटील.
की अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी आहे, केंद्र सरकारने पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा वाढवून त्याच्या स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मराठ्यांना आरक्षण द्यावं. त्याच्यामुळं ब-, जो बहुजन समाज आहे किंवा ओबीसी समाज आहे याचंही काही कमी होणार नाही, तो समाज दुखवला जाणार नाही आणि दोन समाजात जी तेढ निर्माण झाली अलीकडच्या काळात ती संपून जाईल. त्याच्यासाठी आम्ही भाजप म्हणजे महाविकास आघाडीला मा-, महायुतीला आम्ही हे दिलं आहे, पाठिंबा दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात आपलं सरकार त्यांचं आहे, दिल्लीत सरकार आहे, या सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर घटना दुरुस्ती करून ते सहज शक्य आहे. फक्त देण्याची मानसिकता पाहिजे, पण मानसिकता पाहिजे म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करतोय हेही त्यांना कळलं पाहिजे. म्हणून आपण आज बिनशर्त त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
संजय काका बोला.
संजय काकांसाठीच आपण ही मिटिंग घेतली. जिल्ह्यातले सगळे आमचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, जे देसाई साहेब आहेत, जे पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष, हे सगळीकडे म्हणजे विदर्भ सगळा पिंजून काढला आमच्या काही मंडळींनी. आता महाराष्ट्र चालू आहे, कोकण चालू आहे, उद्या परवापासून मुंबईमध्ये चालू होणार आहे. म्हणजे मुंबईचा एक उमेदवार डिक्लेअर व्हायचा आहे, तो डिक्लेअर झाला की
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना प्रत्येक मराठ्याने आरक्षण मिळण्यासाठी या युतीला पाठिंबा देऊन त्यांना मतदान करावं.
तुमच्यामधील आत्ता कोणी जाहीर सभा घ्यायला कोणी येणार आहे, मोठा नेता किंवा असं काय संजय काकांच्यासाठी सांगलीमध्ये?
कुठे नाही, आज हीच सभा, हीच कार्यकर्त्यांची.
नाही नाही, जाहीर सभा किंवा असं काही घेण्यासाठी म्हणजे काही तुम तुमच्यातले कोणी येणार आहात?
को-, कोण घेणार आहे आता? सगळ्यात मोठा मीच आहे.
नाही, आपली सभा लागणार आहे का इथं?
नाही,
नाही, ते आता भाजपवाले ठरवतील ना सभा कोणाच्या लावायची.
अहो त्यांनी त्यांनी बोल बोलवलं तर
तुमच्या तुमच्या ह्या पाठिंब्यामुळं संजय काकांच्या मतामध्ये किती प्रमाणात वाढ येईल असं?
हे बघा मॅडम, आम्ही काही दररोज तुमच्या टी व्ही समोर याच्यावर नसतो, पण महाराष्ट्रामध्ये आमची पा पॉकेट्स आहेत मराठा महासंघाची. काय ते आम्ही सांगितले शंभर टक्के नाही करणार, काहींचे पर्सनल संबंध असतात तळागाळात, पण साठ सत्तर टक्के आमची पॉकेट्स प्रत्येक ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना मतदान करणार. विदर्भामध्ये तर ऐंशी टक्के करणार,
म्हणजे तुमच्या पॉकेटनुसार संजय काकांचा विजय हा फिक्स.
नक्की व्हायलाच पाहिजे. आम्ही मराठा नाही, ते मी तेवढं कॅल्क्युलेशन नाही, मी राजकारणी नाही ताई, मी सिंपल माणूस आहे.
मताधिक्य किती घेतील ह्या?
काय फक्त डोळे उघडे ठेवून सगळं बघत असतो आणि त्याच्यावर कॉमेंट्स करतो.